हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता आहे ना 8 वाजले, आम्हाला जायचं आहे शिर्डीला. तर आज modeling shoot आहे, तर त्याच्यासाठी जायचं आहे. मी मॉडेलचं मेकअप करणार आहे. तर फोटोग्राफर दादा आणि ते निघाले नाशिकवरनं, परशु दादा, तर ते पण येतील तिथे 9:30पर्यंत. आम्ही पण तोपर्यंत शिर्डीमध्ये जाऊ. तर आता आहे ना ते ड्रायव्हर दादा आहे, ते पण येत आहे. तर मी ना मेकअपचे बॅग आणि ते ना गाडीत ठेवायचं आहे मला, तर तीच तयारी चालू आहे माझी. आज तर पार्लर पण आवरून नाही झालं आहे. पार्लरमध्ये एवढा पसारा आहे ना, दादू कॉलेजला गेला सकाळपासून, तेच चालू आहे आवरायचं. हलकी नाही, ते एक सायडरचं काढून ठेवलं ना फक्त. काय ग, कुलूप राहिलं. इकडं बॅग आणि ते ठेवलं सगळ्या. झोप झाली का तुमची? मी ना आता आलोय शिर्डीमध्ये. तर इथं आहे ना व्यसनमुक्ती केंद्र आहे, तिथंच आहे त्यांचं शॉप, म्हणजे घरातच आहे ड्रेपरी वगैरे. आम्ही ना आता सगळ्यात पहिले ड्रेपरी बघायला आलो होतो. तर इथे ना खूप छान छान ड्रेपरी. तर शिर्डीमध्ये मी तुम्हाला ना त्यांची ID इथे स्क्रीनवरती देते. तर तुम्ही ना जर तुम्हाला ड्रेपरी वगैरे काही पाहिजे असेल तर एंगेजमेंटसाठी, प्री वेडिंगसाठी, तर तुम्हाला ना मी इथे कॉन्टॅक्ट नंबर देते आणि इन्स्टा ID. मी ना आता चाललो आहे नाश्ता करायला. इथं राख्यान ते किती आलेले आहे. तर आता पहिले नाश्ता करून घेतो आम्ही, मग आहे ना आम्हाला मेकअप करता करता भरपूर वेळ होईल. तर आता ड्रेपरी ते पण बघितलं आम्ही, लोकेशन पण आम्हाला आहे ना माहिती झालं. तर नाश्ता करून डायरेक्ट आम्ही लोकेशनवरती जाऊ. तोपर्यंत आहे ना बाकीचे मेंबर पण येतील आमचे. तर आम्ही ना आधी जिथे ड्रेपरी बघायला आलो होतो ना, तिथेच आम्हाला मेकअप करायचा होता. तर मग आम्ही ना तिथेच आलो होतो परत नाश्ता वगैरे करून. तोपर्यंत मॉडेल पण आले होते आमच्या. तर आम्ही ना पर्पल कलरची साडी घेतली होती, म्हणजे नऊवारी साडी. तर छान कलर होता आणि खूप छान दिसत होती ती मॉडेलवरती पण. तर आम्ही ना ती नऊवारी साडी पहिले ना त्यांना घालून घेतली. आणि जे आपले फॉलोअर्स आहेत त्यांच्यासाठी ना 10% डिस्काउंट पण आहे ड्रेपरी. तर तुम्ही साडी घेतली, काही घेतलं तर त्याच्यावरती. आणि खूप छान छान गाऊन आहे त्यांच्याकडे, लाँग नेटचे, परत ऑर्गेन्झा टाईप, म्हणजे सर्व प्रकारचे आहे त्यांच्याकडं. परत नऊवारी साडी पण वेल्वेटमध्ये पण आहे आणि त्यांची सर्विस आहे ना खूप मस्त आहे. तर तुम्ही नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि जर तुम्हाला कशासाठी एंगेजमेंटसाठी जर पाहिजे असेल तर, प्रीवेडिंगसाठी पाहिजे असेल तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा त्यांना. तर 300 रुपयापासूनच सुरुवात आहे फक्त ड्रेपरीची तिथे. तर त्याच्यानंतर आहे ना आम्ही लगेच मेकअप करायला लागलो होतो आणि सगळ्यात पहिले ना मी लेन्स टाकून घेतल्या होत्या. तर सगळ्यात आधी लेन्सच टाकायच्या, तर कारण मेकअप केल्यावरती टाकल्यावरती डोळ्यातून पाणी येतं, त्याच्यामुळे ना तो मेकअप आपला खराब पण होऊ शकतो. त्याच्यामुळे ना आधी मी लेन्स टाकल्या. तर आहे ना मी कोणत्या लेन्स टाकल्या तर मी व्हिडिओमध्ये नाही सांगणार, कोणते प्रॉडक्ट यूज केले ते पण नाही. जर तुम्हाला सर्व माहिती पाहिजे असेल तर आपले क्लासेस चालू आहे, बेसिक, ॲडव्हान्स, तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता आणि क्लास करायचा असेल तर क्लास लावू शकता. तर सोबत मम्मी पण होती आणि आमची सर्व टीमच होती, फोटोग्राफर दादा आणि ते. आम्ही भरपूर जण होतो, 7-8 जण होतो. तरी ना सगळ्यात आधी मी मेकअप करून घेतला. हेअरस्टाईल पण मस्त खोपा केली होती, मिसी खोपा करायचा होता. तर आहे ना तिथे गरम पण खूप होत होतं आम्हाला, कारण बाहेर ऊन आहे ना एवढं पडलं होतं ना जास्त. त्याच्यानंतर आम्ही गेलो होतो लोकेशनवरती फोटोशूटसाठी. तर साई पालखी निवारा आहे तिथे आम्हाला आहे ना शूट करायचं होतं. एकदम मस्त लोकेशन भेटलं होतं. आणि जो माझा नाशिकला फोटोशूट केला होता ना, सर्व तीच टीम होती परशुदादांची. आणि त्यांचे पण क्लासेस चालू आहे फोटोग्राफीचे. जर तुम्हाला क्लास करायचा असेल तर आहे ना मी त्यांची इथं इन्स्टा ID पण देते, तर तुम्ही नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. खूप मस्त शिकवतात ते आणि प्रॅक्टिस पण त्यांची भरपूर, म्हणजे स्टुडंटची प्रॅक्टिस पण ते भरपूर घेतात. तर आम्ही मस्त फोटोशूट केला आणि नंतर आहे ना गिम्बलने पण आहे ना आम्हाला आहे ना मस्त रील शूट करायच्या होत्या. तर ते दादांनी पण गिम्बल आणलेलं होतं. तर आहे ना एकदम मस्त आमच्या रील्स फोटो सर्व झालं. मी पण कॅमेरा घेऊन फोटो काढत होते, म्हणजे मला पण आवड आहे फोटोग्राफीची, पण एवढे सगळे कामं नाही करू शकत मी. तर त्याच्यामुळे ना थोडा वेळ त्यांचाच कॅमेरा घेतला होता मी हातामध्ये. तर आता ना मस्त गिम्बलने ना आमचं शूट चालू होतं करायचं. आणि आमची मॉडेल पण आहे ना खूप मस्त होती, पोचेस वगैरे म्हणजे सर्व एकदम मस्त देत होती. एक्सप्रेशन पण छान होते तिच्या चेहऱ्यावरती. तर एवढ्या टीमसोबत मस्त काम करून खूप भारी वाटलं. आणि सगळी टीम आहे ना एकदम मस्त आहे असं. आणि फोटोग्राफर दादा म्हणजे परशु दादा, त्यांचा पण स्वभाव एकच नंबर आहे. तर त्याच्यामुळे ना असं काम करताना एकदम भारी वाटतं आम्हाला. असं वाटत नाही की ना आम्ही काम करतो आहे असं तसं. तर एकदम आमचं काम हसून खेळून असतं मस्त. आम्हाला आहे ना या लुकनंतर आहे ना परत वन पीसवरती करायचा होता. नेटचा वन पीस होता एंगेजमेंटसाठी तो, तर त्याच्यावरती पण फोटोशूट करायचा होता. याच्यावरती आम्ही भरपूर रील्स फोटो काढून घेतले. तर Apeksha Game makeup artist ID, त्याच्यावरती तुम्हाला आहे ना बघायला भेटतील रील्स फोटो सर्व. तर तुम्ही फॉलो नसेल केलेले तर नक्की करा. आणि अपेक्षा गमे ID, त्याच्यावरती मिनी ब्लॉग वगैरे बघायला भेटतील. आपले तिथं पण 43,000 फॉलोअर्स कंप्लीट झाले. जर तुम्ही अजून फॉलो नसन केलेलं तर नक्की फॉलो करा. आणि हा मेकअप कसा वाटला, हा लुक कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आता इकडे ना आम्ही दुसऱ्या लुकची तयारी चालू होती. हेअरस्टाईल वगैरे थोडीशी चेंज करायची होती आम्हाला. केस आहे ना ओपन ठेवायचे होते, तर ती हेअरस्टाईल मी आधीची सर्व काढली. आणि एका रील्स मागं एका शूट मागे एवढी मेहनत असते ना, तर तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये किती मेहनत असते. तर त्याच्यानंतर आम्हाला आता या वन पीसवरती मस्त असे फोटोशूट आणि व्हिडिओ शूट पण करायचे होते.
आणि आमची छोटी मेकअप आर्टिस्ट, ती पण एकदम बेस्ट आहे. लाईक करा, कमेंट करा. बरं, ठीक आहे, आपण एकदा पब्लिकलाच विचारू की आपली मेकअप आर्टिस्ट कशी हं?
मस्त, मला जसा पाहिजे होता तसाच भेटला मला.
आम्ही ना आता आलो होतो जेवण करायला, तर आम्हाला जेवण करायला ना 4 वाजले होते. सकाळी नाश्ता केलेला होता, त्याच्यावरतीच होतं फक्त. तर आम्ही ना तात्या हॉटेलला आलो होतो. तर आहे ना शिर्डी राहता रोड, म्हणजे राहता रोडला आहे ते हॉटेल. तर दरवेळेस आम्ही ना तिथेच येतो असतो. तर तुम्ही याच्या आधी व्हिडिओमध्ये बघितलं असेल. आणि बाहेर आहे ना एवढं जास्त पावसाचं वातावरण झालेलं होतं ना, तर आमची सर्व टीमच आलेली होती हॉटेलला. मस्त आम्ही सर्वांनी सोबत जेवण केलं. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा, कमेंट करा. आणि आमचा सर्व फोटोशूट झाला होता आणि पूर्ण दिवस लागतो फोटोशूटसाठी. एवढ्या 15 सेकंदाच्या रील्स मागं एवढे कष्ट असतात. आणि जे आमचे मॉडेल होते ना, त्यांना पण जायचं होतं आता येवल्याला. तर भरपूर लांब जायचं होतं ना शिर्डीवरून येवल्याला.
Bye bye. चला, बाय बाय.
टाटा.
नाही, काही नका उघडू, मॅनेजमेंट आहे ना आमच्याकडे.
जुगाड.
पावसासाठी काम येत आम्हाला आमचं रिफ्लेक्टर.
हा ना, इतका पाऊस चालू आहे.
आता आहे ना.
आम्ही चाललोय आता घरी. पाऊस किती चालू आहे. डेंजर पाऊस चालू आहे. तुमच्या तिकडं ऊन पडलेलं आहे. लय पाऊस चालू आहे. मम्मीने इकडे आता चालली बाजार करायला. इथं आहे ना बाजार आहे. पिशवी घेते का? इकडं बाजार भरलेला आहे. आम्ही बाजारच नव्हता केलेला काल. तर दरवाजा लावा हो पाठीमागचा. दरवाजा उघडा आहे, दरवाजा उघडा आहे.
लागत पण कसं.
अय्यो, इकडे ना आता घरी आल्या आल्या कस्टमर चालू झाले ते, म्हणजे आमच्या गाडीमागंच कस्टमरची गाडी. तर आहे ना मम्मी कस्टमर करत होती, मग मी ना बाकीचं काम आवरलं तोपर्यंत.
नाव वाचा.
थांबा, मी एवढं खाली हात नाही जाणार तुमचा, कशाला उगाच त्रास घेता एवढं.
जाईल ना आता, कोण कोण राहिले?
पहा ना, आता आहे ना 8 वाजले आणि मम्मीच्या आत्तापर्यंत म्हणजे आमचे कस्टमरच चालू होते. तर आहे ना इतकं थकल्यासारखं झाले, पाय कंबर आणि ते लय दुखतंय आता. तर आहे ना दादूला आहे ना पार्सल आणलं होतं तिथून पनीरची भाजी आणि ते, तो बसलाय जेवण करायला आता. आपण बी करणार आहे त्याचसोबत. मला तर लई भूकच नाही मेन म्हणजे.
मग आता भूक नाही, उपाशी झोपत.
थोडं दोन तीन वाज खायचं.
एकच प्लेट घे, नाही तर कशाला.
बाई, भाऊनी घेतला बी लिंबू बिबू कर दादू.
लय भाजी झाली ती, बापरे किती भाजी झाली ती ना आपल्याला.
मी एकच आ भाऊ हा नको का?
पनीरची भाजी घेतली होती त्याला. लय बापरे, ती भाजी लय किती दिली.
हा ना, किती वाजता लागलं बाई ते.
लईच झाली ती. त्याच्यामध्ये किती म्हणजे जण जेवा ते माहिती आहे का?